मित्र हो नमस्कार, जय हिंद, जय भारत. या ठिकाणी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी या ठिकाणी आदरणीय शरद पवार यांना या ठिकाणी पं बावीस जुलै दोन हजार चोवीसला एक आमंत्रणाचं पत्रक त्यांना दिलेलं आहे आणि या आमंत्रणाच्या माध्यमातून त्यांनी शरद पवार साहेबांना या ठिकाणी कोंडीत टाकलेलं आहे. पंचवीस जुलैपासून होणाऱ्या आरक्षण बचावाच्या या यात्रेसाठी त्यांनी त्यांना आमंत्रण दिलेलं आहे आणि आमंत्रण देऊन शरद पवार साहेबांना या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. ते कोणतं पत्रक आहे, ते काय पत्रक आहे, तर आपण या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वांना विनंती राहील की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी चांगले अभिप्राय द्यायचे आहेत. या ठिकाणी चला तर हा मी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवात करीत आहे. तर हे पत्र आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या या लेटर पॅडवरती आहे. श्री शरद पवार, मला आशा आहे की हे पत्र तुम्हाला चांगले सापडेल. मी हे पत्र तुम्हाला वंचित बहुजन आघाडीने सुरू केलेल्या प्रतिरोध यात्रेचे निमंत्रण देण्यासाठी लिहित आहे. मी एक सुरक्षा यात्रा काढणार आहे आणि महाराष्ट्रातील विविध शहरे, गाव आणि गावामधून फिरणे, इतर मागास जाती ओबीसी, अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांच्या प्रश्नांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी ही यात्रा सुरू करण्यात आली आहे. यात्रेवर यात्रेवर भर राहील. ओबीसी आरक्षण वाचवणार, एस सी एस टी आणि ओबीसी एस यासाठी पदोन्नतीमध्ये आरक्षण, एस सी एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट करणे, ओबीसी विद्यार्थ्यांना समान शिष्यवृत्तीचा विस्तार, महाराष्ट्राचे मतदार शंभर ओबीसी उमेदवारा निवडून देतात आणि पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द. बावीस जुलै रोजी चैत्यभूमी मुंबई येथून आरक्षण बचाव यात्रा सुरू होईल आणि याच दिवशी महात्मा फुले वाडा पुणे येथे जाईल. मी तुम्हाला सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी किंवा कधीही कोल्हापुरात माझ्यासोबत येण्यासाठी मनापासून आमंत्रण करतो. यात्रेच्या दरम्यान तुम्ही आरक्षण बचाव प्रवासात सामील व्हा याची वाट पाहत आहे. या ठिकाणी प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी यांचे अध्यक्ष यांचे हे पत्र आहे. तर हे तुम्हाला पत्र कसं वाटते यावर आपण या ठिकाणी अभिप्राय चांगला नोंदवावा अशी विनंती करतोय. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय वंचित.